जालन्यात ढगफुटीनंतर पूरग्रस्तांना मदतीचा हात. शिवसेनेचे उपशहर प्रमुख शेख नजीर यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप. पूरग्रस्त महिलांना मदत आणि जेवणाची व्यवस्था. जालना शहरात 2-3 दिवसापूर्वी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या पावसामुळे सीना आणि कुंडलिका नद्यांनी रौद्ररूप धारण केले. नदीकाठी असलेल्या अनेक घरे या पुरामध्ये वाहून गेले. होत्याचे नव्हते झाल्याने शेकडो नागरिक बेघर झाले. या अचानक आलेल्या संकटामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्यही वाहून गेले. यामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडण्याची वेळ आली होती. या गंभीर परिस्थितीची दखल घेत शिवसेना जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी तात्काळ मदत कार्य सुरू करण्याचे कार्यकर्त्यांना निर्देश दिले. त्यांच्या सूचनेनुसार शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले आणि उपशहर प्रमुख शेख नजीर यांनी पूरग्रस्त नागरिक आणि विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी पुढाकार घेतला. सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असलेल्या शेख नजीर यांच्या पुढाकाराने बेघर झालेल्या कुटुंबांना आणि विद्यार्थ्यांना तातडीने मदत पुरवण्यात आली. लोहार मोहल्ल्यातील पूरग्रस्त कुटुंबांसाठी जेवणाची सोय करण्यात आली. तसेच महिलांसाठीही आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. याशिवाय ज्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य पुरात वाहून गेले होते, त्यांना पुस्तके, पेन, वह्या, पेन्सिल असे साहित्य वाटप करण्यात आले. या मदतीमुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणातील अडथळे दूर झाले. हे मदत कार्य आमदार अर्जुन खोतकर आणि युवा नेते अभिमन्यू खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली, तर शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या हस्ते आणि उपशहर प्रमुख शेख नजीर यांनी स्वखर्चाने हे कार्य पार पडले. याप्रसंगी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, मेघराज चौधरी, देशसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष शेख जावेद, मन्नू नोमलकर, शेख महबूब, इरफान पठाण, सिकंदर सय्यद, सचिन परदेशी, आकाश कांबळे, प्रदीप नोमलकर, शेख मासूम, शेख अल्ताफ यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
विष्णुभाऊ, इथं काही कार्यक्रम घेतलाय, कुठलं साहित्य वाटप केलंय, काय कसं काय कार्यक्रम घेतला आज याच्यामध्ये?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. काल परवा दिवशी जी आपल्या जालना शहरामध्ये ढगफुटी झाली आणि ढगफुटीच्या माध्यमातून तुम्ही पाहिलंच असाल की माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब हे सकाळी 5 वाजतापासून पुढे जालना शहरात फिरले. त्यांच्यासोबत आम्ही शिवसेनेचे पुरे कार्यकर्ते फिरलो आणि त्या माध्यमातून आम्ही जालना शहरात जेवढे पण आमच्या झोपडपट्टी एरिया आहे, त्या एरियामध्ये आमच्याकडून जेवढी शिवसेनेकडून मदत होईल तेवढी करण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणि त्यातच एक भाग म्हणून आमचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख नजीरभाई यांनी आज त्यांच्या वतीने आपल्या लवार महिला येथे ज्या मुलांचे दप्तर वगैरे वाहून गेले होते, शाळेचे साहित्य वाहून गेलं होतं, त्यांच्यासाठी सर्वांना साहित्य आणून दिलं आणि सर्वांसाठी आता खिचडीची व्यवस्था केली.
या कार्यक्रमाला आमचे मित्र, सामाजिक कार्यकर्ते व मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरुण भाऊ देशमुख, आमचे मेघाभाया चौधरी, हड्डू, अल्ताफभाई, आमचे नजीरभाई व सर्व त्यांचा मित्रपरिवार नजीरभाईचा. आज खरोखरच खूप आम्ही जे आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलं, 80% समाजकारण, 20% राजकारण, त्या माध्यमातून आम्ही समाजाचं काही देणं घेणं लागतं या हिशोबाने आम्ही माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब व अभिमन्यू खोतकर यांच्या नेतृत्वाखाली शहरामध्ये काम करत असताना ही समाजसेवा करतो आणि ही समाजसेवेचा एक भाग आहे आमचा शिवसेनेचा.